सूरज कलेक्शन. सुट्ट्या संपल्या, वेध लागले. शाळेची स्कूल बॅग घेऊन मुले धावतील शाळेकडे. अहो थांबा, आता एक आकर्षक अशा स्कूल बॅगची भेट फॅक्टरी म्हणून सूरज कलेक्शन मध्ये बॅग कलेक्शन महोत्सव. Adidas, American Tourister, Safari, Sky bag, VIP अशा अनेक नामांकित आणि दर्जेदार आकर्षक स्कूल बॅग फॅक्टरीच्या दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण आणि भव्य दालन म्हणजेच सूरज कलेक्शन. प्रत्येक स्कूल बॅग सोबत आपल्या पाल्यांकरिता पावसाळी रेनकोटची सुंदर व्यवस्था. अहो त्वरा करा, आजच भेट देऊन आपल्या मुला मुलींसाठी स्कूल बॅग खरेदी करण्याची संधी दवडू नका. आमचा पत्ता सूरज कलेक्शन, गांधी चौक, जत. घाई करा, कारण आता पावसाळा सुरू होत आहे. आपल्या मुला मुलींच्या सुरक्षेसाठी सूरज कलेक्शन एकमेव सुंदर असं बॅग आणि छत्री रेनकोटचं दालन, सुंदर देखण्या रुबाबदार रूपात आपल्या मुलांकरता. सूरज कलेक्शन, अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. नगर परिषद व नगरपंचायतीच्या प्रभाग रचना करण्याचे आदेश दिल्याने राज्यातील नगर परिषद व नगरपंचायतीच्या निवडणुका येत्या 4-5 महिन्यात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कोरोना काळापासून राज्यातील अनेक नगर परिषद व नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या नाहीत. त्यामुळे राज्यातील अनेक नगर परिषदमध्ये मुख्याधिकारी हेच प्रशासक म्हणून काम पाहत आहेत. जत नगर परिषदेचीही निवडणूक गेली 3 वर्ष झाली नाही. आता प्रभाग रचनेचे आदेश नगरविकास खात्याकडून दिले असल्याने आता निवडणुका लागण्याची दाट शक्यता आहे. प्रभाग रचना व हरकती यातच महिन्याचा कालावधी लागणार आहे. प्रभाग रचना झाल्यानंतर मुख्याधिकारी यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे अहवाल दिल्यानंतर निवडणुकीच्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. या निवडणुका झाल्या की नगर परिषद व नगरपंचायतीच्या निवडणुका होतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.